आणि इथे रुक्मिणी देवींनी तुमच्याशी कायमस्वरूपी नातं तोडलंय. तुम्हाला त्यांना जिंकावं लागणार आहे श्री विठ्ठल, तेही हुशारीने, प्रेमाने. तुमच्या शक्ती, तुमचे चमत्कार इथे चालणार नाही.
आणि ते वापरूनही तिचा रुसवा जाईल असं मला वाटत नाही.
स्त्री मन आहे ते, कधीच कुणाला कळलं नाही. तुम्हाला पुन्हा तुमच्याच पत्नीचं मन जिंकून त्यांच्याशी पुनर्विवाह करायचा.
अजब विधिलिखित आहे.
अगदी योग्य बोलला. ते विधिलिखित आहे म्हणून टाळता येणार नाही. आणि हे होण्यामागेही एक कारण आहे. तुमचा हा विठ्ठल अवतार आणि हे लोहदंड क्षेत्र भविष्यात विश्वाची तीर्थभूमी ठरेल. तुमची द्वारका समाधिस्थ झाल्यावर कलीचा प्रभाव वाढेल, प्रभाव वाढेल, प्रभाव वाढेल.
तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे ज्याला उत्पत्ती आहे त्याला लयही आहे. माझी द्वारका समाधिस्थ होणं हे जरी अटळ असलं तरी तिथल्या माझ्या भक्तांना मी वाचवेन. जे सज्जन असतील, पुण्यवंत असतील, पापभीरू असतील ते ते ह्या भूमीत येतील. माझ्या भक्तांच्या श्रद्धेचं बळ माझ्या पाठीशी असेल. मी कुठल्याही संकटाचा सामना करायला तयार आहे. आता ती घटिका आली आहे जिथे आपल्या सूचनेप्रमाणे मी माझ्या विठ्ठल अवतारातील नवं रूप धारण करण्याची.